नमस्कार, मी सारा जानवेकर. The healing हबमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. आपल्या यूट्यूबच्या माध्यमातून आपण अनेकविध उपक्रम तुमच्यासमोर घेऊन येतोय आणि त्याला तुमचा भरभरून प्रतिसाद मिळालाय, त्यासाठी मनापासून आभार. याच्याच माध्यमातून कमेंट्समधून, व्हॉट्सअप मेसेजेसच्या द्वारे अनेकांनी ही विचारणा केली होती की तुमच्या संस्थेविषयी अधिक माहिती कळू शकेल का, किंवा आम्ही इतरही काय काय उपक्रम करतो, या संस्थेची पार्श्वभूमी, हेच सांगण्यासाठी हा छोटासा व्हिडिओ. The healing hub जे नाव तुम्हाला आत्ता स्क्रीनवर दिसतंय त्या संस्थेविषयी आधी थोडक्यात सांगते, त्याची पार्श्वभूमी सांगते. साधारण दोन हजार अकरा बाराच्या सुमारास मंत्रशास्त्र किंवा संस्कृत आणि आपलं प्राचीन भारतीय संस्कृत शास्त्र वाङ्मय, त्यात विशेष करून मंत्रचिकित्सा, मंत्र उपचार, मंत्रशास्त्र, मंत्रयोग आणि नादधारणा म्हणजेच मंत्रसाधना अशा विविध गोष्टींचा ओळख अशा विविध गोष्टींची ओळख आधुनिक पद्धतीने करून द्यावी हा विचार पहिल्यांदा मनात घेऊन आम्ही दोन हजार अकरा बारा साली या प्रकारच्या कार्यशाळांची सुरुवात केली. उदाहरणार्थ अथर्वशीर्ष. मग अथर्वशीर्ष आपण सगळेच म्हणतो आहोत, वर्षानुवर्ष म्हणतो आहोत. मग त्याच्यातली गणेश विद्या, त्याच्यातला गूढ अर्थ, त्याच्या प्रत्येक अक्षराच्या आतमध्ये उतरून अथर्वशीर्ष आपल्याला स्वतःची ओळख कशी करून देतं, स्वबोध स्वपरिवर्तन, स्वशोध स्वबोध कार्यशाळा असं आम्ही म्हणतो, सूत्राज ऑफ सेल्फ डिस्कवरी असा अथर्वशीर्ष कार्यशाळेचा पहिल्यांदा उगम झाला. म्हणजे या प्रकारे आता मंत्र अनेक ठिकाणी तुम्ही शिकत असाल, मग इथे काय वेगळं आहे तर आमच्या प्रत्येक मंत्रशास्त्राच्या कार्यशाळा, या कार्यशाळांमध्ये मंत्रांचा शाब्दिक अर्थ, अन्वयार्थ, गर्भितार्थ, त्याच्यातल्या प्रत्येक अक्षराचा नादमय अर्थ आणि सगळ्यात महत्त्वाचा उपचार हा त्याचा विषय आहे. मंत्र उपचार की अमुक ठराविक मंत्र कुठल्या पद्धतीने म्हटला असता तो उपचारात्मक फल देतो. त्याच प्रकारे मंत्रसिद्धी म्हणजे काय, मग मंत्र सिद्ध करायचा तर त्या अनुषंगाने काय काय इतर गोष्टी शिकल्या पाहिजेत, त्याचा कसा सराव केला पाहिजे हे आम्ही उलगडून सांगतो. मनक्रम बचन ध्यान जो लावे, हनुमान चालिसेतला शब्द आहे, ओळ आहे. मग मनक्रम या क्रमाने ही सगळी कार्यशाळा असतात, ज्याच्यामध्ये मंत्रशास्त्र उलगडून दाखवत असताना त्यातलं कर्म काय आहे, कृती काय आहे, त्यावर आधारित उपचारात्मक ध्यान पद्धती हे आमचं वैशिष्ट्य आहे आणि याचा खरोखर हजारो लोकांनी लाभ घेतलेला आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून जरी आत्ता तुम्हाला हे कळत असेल तरी ह्याची पार्श्वभूमी दहा वर्षांपूर्वीच, म्हणजे बराच इतिहास आहे संस्थेचा. तर याच संस्थेच्या माध्यमातून इतर ज्या कार्यशाळा घेतल्या जातात, मंत्रशास्त्र संस्कृत या विषयातल्या जवळजवळ पन्नासपेक्षा अधिक कार्यशाळा आपल्याला इथे स्क्रीनवर दिसतील. अथर्वशीर्ष आहे, श्रीसुक्त अत्यंत प्रसिद्ध कार्यशाळा आहे. या श्रीसुक्तामध्ये आपण प्रॉस्पॅरिटी, खरोखर आपल्या समृद्धीविषयक प्रश्नांची उत्तरं कशी शोधायची, नुसतं शोधायची कशी शिकत नाही आपण, आठ दिवस आणि त्याच्यानंतरच्या सराव सत्रात असे प्रयोग करतो की खरोखर ही समृद्धी तुम्ही कशी कार्यान्वित करू शकता, मंत्र उपचार म्हणजे काय याचे प्रत्यक्ष प्रयोग, म्हणजे ट्रीटमेंट कशी असते एखादी, तसं प्रत्यक्ष ट्रीटमेंट आपण इथे करत असतो. त्याला जोडूनच रामरक्षा, सूत्राज ऑफ गोल सेटिंग, मग गोल ध्येय कसं निश्चित करावं, मग ध्येयाप्रती कसं जावं, ध्येय कसं प्राप्त करावं, ज्याला मॅनिफेस्टेशन म्हणतात, हे सगळं यामध्ये शिकवलं जातं. मिस्ट्री ऑफ हनुमान आणखीन एक आमची खूप गाजलेली कार्यशाळा. या सगळ्याच खूप प्रसिद्ध कार्यशाळा आहेत. याचा या सगळ्या कार्यशाळांमध्ये सहभागी झालेल्या लोकांचा अभिप्राय, या अभिप्रायाचा एक छोटा ऑडिओ व्हिडिओ मी लवकरच तुमच्यासमोर आणणार आहे, म्हणजे अनेकांना कळू शकेल की लोकांच्या जीवनात कसे आमूलाग्र बदल यांनी घडलेले आहेत. शिवतांडव स्तोत्र आहे, व्यंकटेश स्तोत्र अनुष्ठान आहे, मार्गबंधू स्तोत्र किंवा बारा आदित्य, अग्नीची बारा रूप वेद सांगतात. सूर्योपासना हा एक स्वतंत्र विषय आहे. जवळजवळ दहा ते बारा सत्र सूर्योपासना आणि बारा आदित्य, प्रत्येकाची बारा बारा सत्र असा खूप खूप सविस्तर अभ्यास वर्ग या प्रकारच्या या सगळ्या कार्यशाळा आहेत. त्यानंतर श्रीविद्या आहे, चक्षुमंत्र आहे की आपल्या डोळ्यांच्या आरोग्यासाठी सूर्योपासना तर आहेच आहे, पण त्याला धरून काही उपनिषदांमधले मंत्र आहेत. स्विचवर्ड हा एक प्रसिद्ध विषय आहेच आहे. बाकी इतरही काही विषय तुम्हाला दिसतील, ज्यात टॅरो रिडिंग आहे, आकाशिक रिडिंग आहे, पेंड्युलम डाउजिंग आहे, असे असंख्य विषय, शिवस्वरोदय शास्त्र, भैरव साधना, मग उपनिषद, त्याला धरूनच वेद, उपनिषद आणि संस्कृत यांची ओळख, या प्रकारचे विविध विषय तुम्हाला या कार्यशाळांच्या माध्यमातून, या वर्गांच्या माध्यमातून शिकता येतात. तर या कार्यशाळा घेत असतानाच आता थोडंसं याही संस्थेची एक पार्श्वभूमी, म्हणजे the healing hub सुरू व्हायच्या आधी वीस बावीस वर्षांपूर्वी जवळजवळ संवाद ट्रस्ट, संवाद सेंटर या नावाने आमची पहिली संस्था जी आजही आहे, Samvad centre for music and healing. तर ह्या संवादचं जे उगम होता त्याच्यामध्ये रेकी, पास्ट लाईफ रिग्रेशन, पूर्वजन्म चिकित्सा ज्याला म्हणतात, किंवा जती स्मरणविद्या या माध्यमातून या संवाद सेंटरमध्ये आम्ही विविध वर्ग, समुपदेशनं आणि प्रत्यक्ष वर्ग किंवा कार्यशाळा असं घेत असतो. या दोनही संस्थांच्या माध्यमातून हे जे आम्ही घेतो आहोत ते ऑनलाईन पद्धतीने आणि ऑफलाईन पद्धतीने सुद्धा असतं. बहुतांशी सगळ्या मंत्रशास्त्र the healing हबच्या अंतर्गत येणाऱ्या सगळ्या कार्यशाळा ह्या ऑनलाईन पद्धतीनेच घेतल्या जातात, कारण त्याला जगभरातून लोक जोडलेली आहेत आणि म्हणून ऑनलाईन माध्यमातून गेली आठ दहा वर्षापेक्षा जास्त काळ आम्ही हे सगळं घेत आहोत. संवादच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या काही महत्त्वाच्या कार्यशाळा आपल्याला स्क्रीनवर दिसत आहेत. पास्ट लाईफ आहे, इनर चाइल्ड आहे, फॅमिली कॉन्स्टलेशन आहे, स्वरयोग, रेकी, ड्रीम्स, स्वप्नांचं स्वप्न म्हणजे काय ते उलगडून सांगणं आणि त्याचं शास्त्र काय आहे हे बघणं, साऊंड हिलिंग आहे, चक्रसाधना आहे, इथे अजूनही काही तुम्हाला विषय दिसतील. ही दोनही ब्रोशर्स या व्हिडिओ खाली मी तुम्हाला देणार आहे, म्हणजे तुम्हाला शांतपणे सुद्धा त्याच्याविषयी बघता येईल. आता आपला चातुर्मास आहे आणि या काळात म्हणजे वर्षभरच चालू असतात, पण या काळात विशेष कुठल्या पुढच्या कार्यशाळा आहेत तर त्यात अर्थात अथर्वशीर्ष, ज्यात आपण गणेश विद्या शिकतो, त्याचे प्रत्यक्ष अनुभव, गणेशावर आधारित उपचारात्मक ध्यानपद्धती याच्यामध्ये आहेत. त्याला जोडूनच श्री सुक्त सूत्राज ऑफ प्रॉस्पॅरिटी, समृद्धीचे सूत्र, तुमच्या आयुष्यातले समृद्धी विषयक कुठलाही प्रश्न असेल त्याचं उत्तर आणि त्या प्रश्नाचं उत्तर कसं शोधायचं आणि त्या प्रश्नाच्या प्रश्नावरती उपचारात्मक म्हणजे मंत्रोपचारातून कसं काय आपल्याला फळ प्राप्त करायचं हे आपण शिकणार आहोत. तर्पण, पितृपंधरवड्यांमध्ये तर्पण ही कार्यशाळा घेतली जाते. कर्मकांडात्मक तर्पण नाही, ध्यान पद्धतीने उपचारात्मक पद्धतीने तर्पण. आपल्या खूप जवळच्या व्यक्तींचे मृत्यू किंवा एखादी दुःखद घटना, दुःखद मृत्यू ज्याचा आपल्या आतपर्यंत खोलवर परिणाम झालेला आहे, ज्ञात आणि अज्ञात अशा सगळ्या जीवात्म्यांचं तर्पण हा असा एक वेगळा विषय. गरुड पुराणावर आधारित ही कार्यशाळा आहे. यातही पुन्हा मंत्र उपचार आहेतच आहेत, मंत्रात्मक ध्यान नक्कीच असणार आहे. तर या काही येत्या काळातल्या महत्त्वाच्या कार्यशाळा, त्याला धरून पुढे नवरात्रीमध्ये आपण दुर्गा जप, दुर्गा सप्तशती, नवविधा भक्ती असे अनेकविध विषय हाताळणार आहोत. तर अशा अनेक कार्यशाळा येत्या काळात असतीलच. तुम्ही आमच्या यूट्यूबला सबस्क्राईब केलं तर तुम्हाला याच्या अपडेट्स निश्चित मिळत राहतील. आणि मी मगाशी म्हटलं तसं अभिप्रायांचा व्हिडिओ लवकरच तुमच्या समोर येईल. तर आमच्या संस्थांविषयी अगदी थोडक्यात सांगण्यासाठी हा व्हिडिओ केला होता. आणखीन काही सविस्तर माहिती हवी असेल तर या व्हिडिओवरती जो नंबर दिसतोय, जो भारताचा नंबर आहे, तो व्हॉट्सअपच्या माध्यमातून त्या नंबरवर तुम्ही संपर्क करू शकता. आणि व्हिडिओच्या खाली मी दोनही ब्रोशर्स तुम्हाला देणार आहे, ज्याच्या माध्यमातून सुद्धा तुम्हाला कळू शकेल की आमच्याकडे कुठले कुठले विषय शिकवले जातात. तर लवकरच भेटूया आपल्या पुढच्या कार्यशाळेत. श्री सुक्त, अथर्वशीर्ष दोनही खूप अफाट विषय आहेत आणि खूप वेगळं, म्हणजे आजवर तुम्हाला कळलं नसेल असं अथर्वशीर्ष आणि असं श्रीसुक्त अनुभवायचं असेल आणि खरोखर आयुष्यात परिवर्तन काय होतं हे सात ते आठ दिवसांमध्ये परिवर्तन अनुभवायचं असेल, मंत्रांची ताकद, मंत्र उपचार, मंत्र चिकित्सेची जी अफाट अद्वितीय ताकद आहे ती ताकद अनुभवायची असेल तर आजच आम्हाला संपर्क करा, कारण आमचं रजिस्ट्रेशन ऑलरेडी चालू झालेलं आहे. आणि जशा आत्तासुद्धा श्री विष्णू सहस्रनामाच्या तीन बॅचेस, एवढा भरघोस प्रतिसाद आहे की तीन बॅचेसमध्ये शे शंभरपेक्षा अधिक जण या उपक्रमात सहभागी आहेत. तर त्याचप्रमाणे तुम्हाला येत्या उपक्रमांमध्ये सहभागी व्हायचं असेल तर निश्चित संपर्क करा. आज इथेच थांबूया, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये अशीच कुठली तरी वेगळी माहिती घेऊन. धन्यवाद.